Mesh rashi 29 मार्चपासून शनीची साडेसाती तुम्हाला सुरू झाली आहे. आता शनिदेवांचं नाव ऐकलं की अनेकांना घाम फुटतो, कारण वाईट कर्माची फळं या कालावधीत भोगावी लागतात. तर काही जणांना गतजन्माच्या पापकर्मांसाठी त्रास होतो. त्यामुळे शनिदेव आला की वाईट कर्मांचा हिशोब एकदम योग्य पद्धतीने होतो, पण हा त्रास सहन करण्याची क्षमता नसल्याने धाकधूक वाढते. त्यामुळे शनिदेवांना शरण केल्याशिवाय पर्याय नाही. शनी महाराजांना 29 मार्च 2025 रोजी कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश केला आहे. शनिवारी रात्री 10:07 मीन राशीत गोचर केलं. आता शनिदेव 2.5 वर्षे या राशीत ठाण मांडून बसणार आहेत. शनिदेव 3 जून 2027 पर्यंत सकाळी 6:23 पर्यंत या राशीत असतील. त्यानंतर Mesh राशीत येतील. Mesh राशीला साडेसाती सुरू झाली असून मकर राशीची साडेसाती संपली आहे. शनिदेव हे मकर आणि कुंभ राशीचे स्वामी आहेत, तर तूळ ही त्याची उच्च रास आणि Mesh ही त्यांची नीच रास आहे. आता शनिदेवांच्या गोचरामुळे कुंभ राशीच्या साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे, तर मीन राशीतच शनिदेव असून साडेसातीमधला टप्पा सुरू आहे. Mesh राशीला सुरुवातीची 2.5 वर्षांची साडेसाती सुरू झाली आहे, तर सिंह राशीच्या 8व्या तर धनु राशीच्या 4थ्या स्थानी असल्याने अडीचकी म्हणजेच पनोती सुरू झाली आहे, तर वृश्चिक आणि कर्क राशीची अडीचकी संपली आहे. Mesh राशीसाठी शनी साडेसातीचा काळ तुमच्या कुंडलीतील शनीच्या राशीतील स्थानावर अवलंबून असतो. शनिदेव तुमच्या कर्मानुसार ते तुम्हाला फळ देतील. तुम्हाला थोडा ताण येईल, पण तुम्हाला त्याची काळजी करण्याची गरज नाही. शनी तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सत्याचा सामना करायला लावेल. तुमच्या कठीण काळात कोण तुमची साथ देईल आणि कोण देणार नाही हे तुम्हाला समजेल. तुमच्या नोकरीत तुम्हाला अडचणी येतील आणि तुम्ही ते बदलण्याचा विचार कराल. जर शनी तुमच्या राशीत योग्य स्थितीत असेल तर चांगले परिणाम तुमची वाट पाहत आहेत. Mesh राशीचा स्वामी मंगळ आहे आणि पूजनीय देवता ही भगवान हनुमान आहेत. म्हणून दररोज हनुमान चालीसा पाठ करा. हनुमानजींची पूजा केल्याने शनीच्या ग्रहामुळे येणारे अडथळे दूर होतात. हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी मंगळवारी बजरंगबलीची पूजा करा. तसेच पूजेचे वेळी हनुमानजींना चिमूटभर सिंदूर अर्पण करावे. 2025 मध्ये शनी संक्रमणादरम्यान शनिदेव Mesh राशीतील 10व्या आणि 11व्या घराचे स्वामी असतील आणि 12व्या घरात प्रवेश करतील, जो Mesh राशीच्या साडेसातीचा प्रारंभ असेल. या परिस्थितीत शनीची दृष्टी दुसऱ्या, 6व्या आणि 9व्या भावावर पडेल, ज्यामुळे लांबच्या प्रवासाची शक्यता देखील निर्माण होऊ शकते. या काळात तुम्हाला परदेशात प्रवास करण्याची संधी मिळू शकते आणि तुम्ही बराच काळ परदेशातही राहू शकता.
Mesh rashi, जर तुमचा व्यवसाय परदेशांशी संबंधित असेल किंवा तुम्ही बहुराष्ट्रीय कंपनीत काम करत असाल तर तुम्हाला परदेशातून पैसे कमवण्याची संधी मिळू शकते. तथापि आरोग्याच्या बाबतीत तुमची प्रतिकारशक्ती कमकुवत असू शकते आणि आजार तुमच्यावर परिणाम करू शकतात. 14 मे रोजी गुरु वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश करेल. ज्यांना लग्न करायचे आहे त्यांनी 14 मे पूर्वी प्रयत्न करावेत. मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये नफा होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांनी त्यांच्या अभ्यासावर या काळामध्ये लक्ष केंद्रित करावेत. खेळात रस असलेल्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. महिलांनी त्यांच्या आरोग्याबद्दल विशेषतः स्वयंपाकघरात काम करताना सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. साडेसातीच्या काळामध्ये Mesh राशीच्या लोकांनी दर मंगळवारी आणि शनिवारी हनुमानजींचे दर्शन घ्या. रामरक्षा स्तोत्राचे पठण करा. मांस आणि मद्य सेवन करू नका. गरिबांना अन्नदान करा. नियमांचे उल्लंघन करू नका आणि वडीलधाऱ्यांचा आदर करा. मंडळी, शनीच्या साडेसातीचे 3 चरण आहेत. त्यातील पहिला चरण हा चढत्या साडेसातीचा असतो, दुसरा चरण मधल्या साडेसातीचा आणि तिसरा चरण उतरत्या साडेसातीचा. यामध्ये साडेसातीचा दुसरा टप्पा सर्वात कठीण आहे. हे व्यक्तीला शारीरिक, मानसिक आणि आर्थिक अशा अनेक प्रकारे नुकसान पोहोचवते. Mesh राशीवरील शनीच्या साडेसातीचा दुसरा टप्पा 3 जून 2027 पासून सुरू होईल, जेव्हा शनी गोचर करून Mesh राशीत प्रवेश करेल. साडेसातीच्या या काळात आळसापासून दूर राहावे आणि कोणतेही चुकीचे काम करू नका. वाईट कृत्ये करणाऱ्यांना शनिदेव सर्वात जास्त त्रास देतात. Mesh rashi साडेसातीच्या काळाबद्दल तुम्हाला सांगायचे झाले तर अभ्यास केला तर पेपर चांगला जाणार आणि नाही केला तर नापास होणार किंवा मार्क कमी मिळणार. हे जितके सोपे गणित आहे तीच शनीची भूमिका आहे. अगदी जन्मल्यापासून तो तुमच्या सोबत आहे. गुरु अंजारून गोंजारून सांगतो, बाबांनो नीट वागा, पण त्याचे कोण ऐकतोय? म्हणून मग शनीला यावे लागते. तो काय चीज आहे हे दाखवण्यासाठी. प्रत्येकात काहीतरी चांगले वाईट हे असतेच, पण अहंकार काबूत ठेवणे किती लोकांना जमते? कोणालाही नाही. ही खरी गोम आहे. ते नियंत्रणात आणायचे काम ही साडेसातीचा काळ करत असते. आता तुम्ही कसेही वागायचे आणि कुणी काही बोलायचे नाही असे चालणार नाही. Mesh rashi ही प्रत्येकाच्या पत्रिकेत कुठल्या तरी भावात येणार. तुमच्या पत्रिकेत कुठेतरी शनीसुद्धा विराजमान असणार. हा शनी कसा आहे त्यावर सुद्धा अनेक निकष अवलंबून असतात. शनी मंगळ षष्ठ भावाचे कारक जरी असले तरी शनी षष्ठ भावात आजारपण देणार. Mesh rashi आपल्याला शनीचा धाक आहे हे जरा बरेच आहे. माझे कोण वाईट करणार, मी बेताल वागणार, याला कुठेतरी लगाम आहे शनीमुळे. शनी राहू युतीसुद्धा होते आहे. एप्रिल मे 2 महिने बघा, आपापल्या पत्रिका तपासा आणि शोधा मीन राशी कुठे आहे आणि तिथे होणारी ही युती काय फळ देईल. आपली कर्म आपल्याला सांभाळायची आहेत, ती सांभाळली आणि उपासनेची जोड दिली तर कुणीच आपले काही वाईट करणार नाही.
ताप आला की आपण औषध घेतो ना, अगदी तसेच साडेसाती पनवती जे काही असो अथवा नसो, आपण रोज 4 वेळा जेवतो ना, मग आपण निदान एकदा तरी देवाचे नावही घ्यावेच. आपला रुचा, वेद, स्तोत्र यात प्रचंड ताकद आहे. श्रद्धेने मनापासून म्हटली तर ती अनुभव देण्यात समर्थ आहे हे नक्की. पण आपण सगळे उरकून टाकतो आणि म्हणूनच आपल्याला हवे ते फळ मिळत नाही. मनाची शांतता हरवून बसलेल्या या आजच्या कलियुगात साधनेची किती आवश्यकता आहे हे मी वेगळे सांगायला नको. आपल्या देशात येऊन पाश्चिमात्य लोक योग, साधना, मेडिटेशन शिकत आहेत, त्यावर PhD करत आहेत, पण आपल्याला साधे सूर्याला अर्घ द्यायलाही जमत नाही. आता शनिदेव मेषात जाऊ देत नाही तर सिंह राशीत जाऊ देत, या सर्वाला कोण घाबरेल? ज्या व्यक्ती आपण काय काय केले आहे हे माहीत आहे तो घाबरेल. कर नाही त्याला डर कशाला? चुका होतात माणसाकडून, पण त्याचे परिमार्जन करता आले पाहिजे. मुळात चुका मोठ्या मानाने स्वीकारता आला पाहिजेत. आजूबाजूला इतके विद्वान इतक्या अहंकाराने माज करताना बघताना असे वाटते, जेव्हा शनीकडे यांची केस जाईल तेव्हा काय होईल? शनी विकलांग करून ठेवतो, शरीराने आणि मनाने सुद्धा. शनीकडे पत्रिकेतील 10-11 भाव आहेत, म्हणजे गुडघे आणि त्याखालील भाग. शनी वाताचा कारक आहे, त्यामुळे हाडे सुद्धा त्याच्या कक्षेत येतात. कधी काय होईल सांगता येत नाही. शनी समोर कुणाचे चालणार म्हणा, तिथे ओळख चालत नाही आणि पैसा तर अजिबात काम करणार नाही, उलट शिक्षा वाढेल. शनी कुठल्याही राशीत असो, त्याचे साम्राज्य आणि अस्तित्व दोन्ही अबाधित आहेत. आयुष्याचे संध्याकाळी काही नको वाटते, नुसते शांत बसावे आणि नेमकी हीच शांतता आपल्या कर्माने घालवू शकतो. तारुण्यपणी केलेल्या चुकांचे परिमार्जन वृद्धापकाळी शनी करवून घेऊ शकतो. त्यामुळे वेळीच सावध व्हा, कर्म चांगले ठेवा, वागणूक चांगली ठेवा, हात आकाशाला लागले तरी पाय जमिनीवर असू द्या. आपण जेव्हा प्रचंड चिंता करतो ना, जसे की नोकरी मिळेल का, मुलाचा विवाह कधी होईल, विजा अडकला आहे, जागा विकली जात नाही, अशा अनेक प्रापंचिक चिंता आपल्या जीवाला लागतात. म्हणजेच आपल्या सद्गुरूंवर आपला विश्वास नाही असाच त्याचा अर्थ घ्यायचा का? आपण सतत चिंता करणे हा त्यांचाही अपमान आहे. ते म्हणतील, रोज इतकी फुले वाहते, ही आरती करते, ती आरती करते आणि तरीही पुन्हा चिंता करते, मग मी कशाला आहे? एकदा त्यांच्या शाळेत नाव घातले की ते सांगतील, ते जे करतील ते आपल्या भल्यासाठी असेल, यावर आपली श्रद्धा हवीच हवी. मंडळी, Mesh rashi, तुम्ही शनीच्या साडेसातीचा जास्त विचार करत बसण्यापेक्षा, निष्फळ वेळ घालवण्यापेक्षा हनुमान चालिसा म्हणा. अगदी वेळ मिळेल तेव्हा म्हणा. चिंता सोडा. आयुष्यातील प्रत्येक क्षण सत्कारणे लावा. पोळ्या करताना सुद्धा श्रीराम जयराम जय जय राम आपण म्हणू शकतो. आणि तसे सिंह राशीलाही शनी आठवा येत आहे तेव्हा त्याने आवाज बंद ठेवा. मी असा मी तसा खूप झाले, नाहीतर भोगा मग शिक्षा.
अनेकदा उत्तम कर्म करतो आपण, पण त्याचाही आपल्याला अहम येतो. काही चांगले काम केले तर करा आणि हे कार्य सद्गुरुचरणी ठेवा. केलेल्या सद्गुणांचा मागे वळून बघायचे नाही, म्हणजे अहंकार येणार नाही. अगदी तसेच रात्री झोपताना सगळे दिवसभर मिळवले ते त्यांच्या चरणी ठेवावे, म्हणजे आपल्याकडे अहंकार करायला काही उरणारच नाही. Mesh rashi, ग्रहांना त्यांचे काम करू द्या, आपण आपले करूया. साधना, उपासना, योग, प्राणायाम, दानधर्म आणि उत्तम कर्म हीच आजच्या सुखी आनंदी जीवनाची गुरुकिल्ली आहे. दुसऱ्याला आनंद देता आला नाही तर निदान दुःख तरी देऊ नका. चांगले बोलता आले नाही तर वाईट बोलून पसरू नका. ईर्ष्या, असूया, मत्सर, द्वेष आपल्या मनाला पर्यायाने शरीराला लागलेली कीड आहे, ती वेळीच झटकून टाका. द्वेष करून काय मिळणार? जो तो आपापल्या कर्माचा धनी आहे. आपण आपल्या स्वतःच्या जीवनाकडे रोज त्रयस्थपणे बघावे, खूप काही शिकायला मिळेल. Mesh rashi, शनी आहे आणि वेळोवेळी आपल्याला त्याचे अस्तित्व तो दाखवून देतच असतो. एका क्षणात आयुष्य बदलते, होत्याचे नव्हते होते. सकाळी भेटलेला माणूस दुपारी हा जगातच नसतो. विस्मयचकित अचानक आणि अभद्र घटना घडतात आणि आपली मती गुंग होते. शनी जागेवर बसवून ठेवतो. अपंगत्व हे मन आणि शरीर पोखरते. आपल्या हातात काहीच नाही, ना कधी होते ना भविष्यात कधी असणार आहे. आपल्या हातात आहे ते उत्तम कर्म करणे. हे समजले तरी शनी समजला असे म्हणायला हरकत नाही. ओम शन शनेश्वराय नमः.